देशमुख साहेब.
अध्यक्ष महोदय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना महानगरपालिका आणि नगरपंचायतपर्यंत आपण लागू नाही. अंशतः आपण खरं म्हणलं 5 किलोमीटरमध्ये सुद्धा आपण बंद केलेली आहे. पण माझी विनंती आहे मंत्री महोदय आपणाला की महानगरपालिका मोठ्या आहेत, तिथं व्यापार मोठा आहे, तिथं सधन लोक आहेत किंवा बिगर शेती जमिनीसुद्धा मोठ्या प्रमाणात होऊ शकतात, व्यापार होतो. परंतु नगरपंचायती नगरपालिका खूप गरीब आहेत. अशा अनेक गरीब नगरपालिका आहेत तिथं व्यापार कोणताही नाही. आणि म्हणून उत्पन्नाचं साधन म्हणून माझी विनंती आपल्याला की ह्या ठिकाणी म्हणजे महानगरपालिका सोडा, पण नगरपालिका नगरपंचायतीचा खरोखरच आर्थिकदृष्ट्या डबघाईला आलेल्या नगरपालिका आहेत, अशा ठिकाणी ही योजना सुरू करचाल का, करावी अशी विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, उत्तरामध्येच या ठिकाणी दिलेलं आहे सरकारने की कुठल्याही प्रकारचं अंतराची अट या ठिकाणी टाकलेली नाही. फक्त महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्र वगळून इतर ठिकाणी आपण ही योजना लाभार्थ्यांना देतो. परंतु तरीसुद्धा जर या ठिकाणी काही सभासदांचं, सन्मानित सभासदांचं म्हणणं असेल तर या संदर्भात तपासून कार्यवाही करण्यात येईल. काही अटीशर्ती टाकून करता येत असेल तर तो विचार सरकार निश्चित.
नितीन राऊत.